स्वर्गीय खासदार अण्णासाहेब चुडामण आनंदा पाटील क्रीडा महोत्सवाचा समारोप. याबाबत अधिकृत असे की आज दिनांक सात एक दोन हजार चोवीस रोजी संस्थेच्या डॉक्टर पारा घोगरे वरिष्ठ महाविद्यालयाच्या भव्य मैदानावर सदर समारोप कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष, धुळे ग्रामीणचे जलदूत आमदार, संस्थेचे चेअरमन आमदार कुणाल बाबा पाटील यांचे व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी प्रतिमा पूजन, माल्यार्पण करून बक्षीस वितरण कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सन्मान प्रशासन अधिकारी प्रमोद भाऊ पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळेस प्रमुख अतिथी म्हणून विभागीय पोलीस अधिकारी ऋषिकेश रेड्डी हे उपस्थित होते. तसेच कुस्तीपटू व पंच सौ हर्षाली माडी सैंदाने यांचा सन्मान या ठिकाणी माननीय सौ अश्विनीताई कुणाल पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. तर सौ अश्विनीताई कुणाल पाटील यांचा सन्मान सौ सीमा पाटील यांनी केला. तर डॉक्टर शिवाजी तात्या पाटील यांचा सन्मान कला वाणिज्य महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर मनोहर पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी दोन दिवसीय क्रीडा महोत्सवात घेण्यात आलेल्या विविध प्रकारच्या धावणे, गोळाफेक, कबड्डी, खो खो, लांब उडी अशा विविध स्पर्धात क्रीडा स्पर्धेत विजयी संघ तथा वैयक्तिक विजेत्यांचा सन्मान चिन्ह व सन्मानपत्र देऊन मान्यवरांच्या शुभ हस्ते गौरवण्यात आले. तर या कार्यक्रमाप्रसंगी आमदार कुणाल पाटील यांनी सांगितले की ग्रामीण भागातील व शहरी भागातील विद्यार्थ्यांचे क्रीडा कौशल्य व खेळातील संधी, खेळाडू कोट्यातील नोकरीची संधी उपलब्ध व्हावेत यासाठी सर्वांच्या प्रेरणास्थान संस्थेचे आधारस्तंभ माजी मंत्री रोहिदास पाटील यांच्या प्रेरणेने हा महोत्सव आयोजित केला जातो. दरवर्षी याचा लाभ विद्यार्थ्यांनी घ्यावा असे आवाहन त्यांनी या कार्यक्रमाप्रसंगी केले. तर हारणे जिंकणे महत्त्वाचे नाही, पण मिळालेल्या संधीचा पुरेपूर फायदा उचलला पाहिजे व दोन्ही संस्थांच्या माध्यमातून अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळाडू या मैदानावरून घडले आहेत या शब्द ठिकाणी मनोगत व्यक्त केले. तर जिल्हा परिषद धुळेचे माजी अध्यक्ष सुभाषदादा देवरे, जवाहर शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष भगवान आप्पा गर्दे, माननीय डॉक्टर शिवाजी तात्या पाटील, संस्थेचे संचालक जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाजीराव नाना पाटील यांच्यासह सर्व संचालक मंडळ, प्रमोद भाऊ जैन, बापू खैरनार, संस्थेचे उपाध्यक्ष प्रफुल्ल बापू शिशोदे, गुणवंत दादा देवरे, शशिकांत रवंदडे आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. तर या आयोजन यशस्वीतेसाठी संस्थेचे प्रशासन अधिकारी प्रमोद भाऊ पाटील, वरिष्ठ महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर एम व्ही पाटील, प्राचार्य डॉक्टर एम टी पाटील तथा महोत्सवाचे समन्वयक संस्थेचे रजिस्ट्रार नरेंद्र सुर्वे, एन के मराठे, चेतन मराठे, विनय पाटील, सुधाकर भोसले, महेश सावळे यांच्यासह सर्व पदाधिकारी, शाखा प्रमुख, प्राचार्य, उपप्राचार्य, प्राध्यापक, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर या कार्यक्रमाप्रसंगी सूत्रसंचालन डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी सर, विशाल ठाकरे यांनी केले.
ये खुशी होता है कि मेरा स्कूल डेज मेरे को याद आ गया कि मैं भी ऐसे यहाँ पे कुछ लोग बैठे थे एंड मैं वहाँ पे बैठा था not long back, तो मेरे को वो दिन याद आ गया आज. एंड आपको जितना ये बड़ा प्लेग्राउंड मिला है तो ये आप लोग फॉर्चुनेट है. जो मैं जब मेरे स्कूल में था मेरे को इतना प्लेग्राउंड भी नहीं था खेलने के लिए, तो you are very fortunate people. And अभी भी मैंने जो मोस्ट ऑफ the schools है वहाँ पे भी इतना बड़ा बड़ा स्पोर्ट्स के लिए इम्पोर्टेंस दी नहीं जाती है. तो मेरा ये सभी रिक्वेस्ट है, यहाँ पे टीचर्स है, आप लोगों भी है, स्पोर्ट्स को आप एक आ, आप एक इंटरनलाइज कर दो उसको. आप आपकी लाइफ में एक इम्पॉर्टेंट थिंग होता है स्पोर्ट्स. आपको फिज़िकल बॉडी मेंटेन करने के लिए, आपको मेंटल ग्रोथ के लिए. तो मेरा ये एक रिक्वेस्ट है टीचर्स, पेरेंट्स एंड सभी से कि आप एक स्पोर्ट्स जो भी है, what ever sport it is, आपको जो भी अच्छा लगता है, रनिंग है या फिर जो भी स्पोर्ट है, आप एक स्पोर्ट को ले लीजिए एंड आप वो स्पोर्ट को प्रैक्टिस कर लीजिए. मैं अभी भी मेरे को रनिंग मैं फार आवडतो रनिंगला, मैं तो even today every day I go for runs. तो मैं आपसे ये एक्सपेक्ट करता हूँ कि सभी लोग कोई स्पोर्ट चूज़ कर लीजिए एंड उस स्पोर्ट को प्रॉपरली खेल लीजिए. Thank you, धन्यवाद.
खूप छान वाटतंय की तुमच्या सर्वांच्या चेहऱ्यावरती जो आनंद आणि जो हसू मला दिसतंय आणि ह्या आनंदामधून आता पुढे जाण्याची प्रेरणा तुम्हाला सर्वांना घ्यायची आहे. आज खरं तर आजच्या या कार्यक्रमामध्ये हर्षालीताई जेव्हा बोलत होती तेव्हा माझ्या डोळ्यासमोर भविष्यामध्ये घडणाऱ्या माझ्या मुली आणि ह्या सर्व विद्यार्थ्यांमधल्या इंटरनॅशनल क्रिकेट खेळामध्ये जाणारे सर्व विद्यार्थी मला त्या ठिकाणी दिसत होते. आणि मला अभिमानाने सांगितलं पाहिजे की या संस्थेने, या दोघंही संस्थांनी, या ग्राउंडने भरपूर स्टेट आणि इंटरनॅशनल आणि नॅशनल प्लेयर्स दिलेले आहेत. काल उद्घाटनाच्या प्रसंगावरती जेव्हा आम्ही सर्व नॅशनल खेळाडूंना आणि आमच्या स्टेट खेळाडूंना बोलवलं तेव्हा फार मोठीच्या मोठी रांग त्या ठिकाणी निर्माण झाली होती. आणि त्यामुळे मला असं वाटलं की नाही, आमच्या ग्रामीण भागातली मुलंसुद्धा कुठे ना कुठेतरी मोठ्या ठिकाणी जात आहेत आणि खेळामध्ये नैपुण्य मिळवत आहेत. आणि मला शंभर टक्के खात्री आहे की आज पहिली ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांची आपण या ठिकाणी शिक्षण सर्व खेळ घेतले आणि तुमच्यामध्ये सुद्धा भविष्यामध्ये दडलेले बरेचसे प्लेयर्स मला दिसत आहेत.
मागच्या वेळी बऱ्याच मुलांनी त्या ठिकाणी पारितोषिकं मिळवले होते, त्यातले बरेचसे चेहरे मला समोर दिसत आहेत आणि मला असं वाटतंय की आतासुद्धा भविष्य आतासुद्धा यावेळेससुद्धा ते काही ना काही पारितोषिक घेऊन जाणार आहेत. आज बऱ्याच मुलांना या ठिकाणी पारितोषिक मिळतील. बऱ्याच मुलांनी त्या पारितोषिकाकरता खूप चांगली मेहनत केलेली असून खूप चांगलं प्रदर्शनसुद्धा केलेलं आहे आणि त्यामुळे तुम्हाला सर्वांच्या मेहनतीला या ठिकाणी सलाम करतो आणि तुम्हाला.